अंबरनाथ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज प्रभाग क्रमांक अठरामध्ये इथल्या शिवसेनेचे अधिकृत उमेदवार सौ अमृता अजय मोहरीकर आणि सौ श्यामलाताई मंचेकर आणि मी नगराध्यक्ष पदाची उमेदवार मनीषा अरविंद वायकर आमच्या प्रचारार्थ या आंबेडकर नगर परिसरामध्ये भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला सगळ्याच ठिकाणी बघायला मिळतोय. महिला राज आहे, महिला नगराध्यक्ष पद आहे, जवळजवळ तीस टक्के महिला आरक्षण आहे. आज आपण बघाल तर प्रत्येक प्रभागामध्ये एक उमेदवार महिला आहे आणि अंबरनाथमध्ये शिवसेनेचाच बोलबाला आहे. या अठरा प्रभागामध्ये एक हे फक्त आता औपचारिकता बाकी आहे या दोन्ही उमेदवारांची. समस्या पाण्याचीच आहे थोडीशी. आपण रस्ते बघतो, मागील काही वर्षापूर्वी हा जो इथला रस्ता होता अतिशय खराब रस्ता होता आणि अजय मोहरीकर यांनी मागील देखील एक नगरसेवक या ठिकाणाहून निवडून आणले. आता त्यांच्या पत्नी आत्ता सध्याच्या उमेदवार आहेत आणि या प्र प्रभागामध्ये अजय मोहरीकर, सचिन मंचेकर हे शिवसैनिक यांचं काम आहे. निवडणुका असू द्या नसू द्या, ते इथल्या प्रभागातल्या लोकांच्या अडीअडचणी आणि त्यांच्या समस्या नक्की नेहमी सोडवतात.
Bureau report, Kalantar news, Ambernath.